नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 26 मार्च 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र आजच्या विश्लेषणाला सुरुवात करत असतानाच मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे शुक्रवारी आपल्या चॅनेलवर प्रसिद्ध झालेला चारही इंडेक्समध्ये डेली आणि वीकली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे हे दोन्ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मार्केटमध्ये मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण लक्षात येऊ शकतं. तर जर तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये तुम्हाला त्याची लिंक दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. जर काही कारणामुळे वर आय बटनमध्ये ती लिंक तुम्हाला मिळाली नाही तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आता इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन करतोय. ओके, बँक निफ्टीचा आपण 15 मिनिटाचा चार्ट ओपन करूया. इथे तुमच्या लक्षात येईल, थोडंसं झूम लेवल ऍडजस्ट करून घेतोय. ओके, बँक निफ्टीमध्ये आपल्या लक्षात आलं असेल की शुक्रवारी आपल्याला एक मोठी तेजी बघायला मिळाली होती आणि त्याच्यानंतर साईडवेज मुवमेंट आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळाली होती. तर ही जी साईडवेज मुवमेंट झाली होती ती आपण बघू शकतो की वरच्या बाजूला साधारणपणे ही लेवल होती की ह्या लेवलच्या आसपास आपल्याला हाय बनला होता. खालच्या बाजूला आपण बघू शकतो की साधारण ही लेवल होती, ह्या लेवलच्या आसपास आपल्याला लो बनलेला होता. लो कुठे बनला होता तर 46,800च्या आसपास बनला होता आणि तीच आपली खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. हाय कुठे बनला होता तर 46,975च्या आसपास बनला होता आणि तीच आपली वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे की जर इथे बराच वेळ म्हणजे सकाळच्या सत्रामध्ये पहिला पाऊण तास सोडल्यास आपण बघू शकतो की बँक निफ्टी ह्या वरच्या एरियामध्ये अडकून पडला होता. आता काय होऊ शकतं, अशा वेळेला ह्याला पोल अँड फ्लॅग पॅटर्न म्हणतात आणि पोल अँड फ्लॅग पॅटर्न जो असतो त्याचं वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याचं प्रमाण थोडंसं जास्त असतं. 60% शक्यता वरच्या बाजूला ब्रेकआउट येण्याची असते, 10% शक्यता साईडवेज होण्याची असते आणि 30% शक्यता जी असते ही खालच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची असते. तर आपण आता बघणार आहोत जर कोणत्या दिशेनं जर ब्रेकआउट आला, समजा 46,975 ह्या लेवलचा ब्रेकआउट आला तर तुम्ही बघू शकता काय होऊ शकतं. आपल्याला माहिती आहे 47,000 ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे, पण त्याला आपण ऑलरेडी एकदा तिथे टच करण्याचा प्रयत्न केला आहे. नंतर आपण शुक्रवारी सुद्धा दोन वेळा आपण ते त्या लेवलपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्याच्यामुळे काय होऊ शकतं, आता पुन्हा जर एक प्रयत्न होणार असेल तर मात्र आपल्याला ती लेवल कदाचित ब्रेक होऊ शकते आणि आपल्याला 47,075 हे पहिलं टार्गेट बघायला मिळू शकतं. जर ही लेवल सुद्धा ब्रेक झाली तर मग आपल्याला 47,175 आणि 47,275 अशी वरच्या बाजूला तीन टार्गेट बघायला मिळू शकतात. हे झालं वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर, ज्याची शक्यता मी आधीच सांगितलंय की 60% आसपास असते. आता जर समजा खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन होत असेल आणि 46,800 ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन जर झाली तर काय होऊ शकतं, तर मात्र थोडंसं सेलिंग वाढू शकतं. 46,700, 46,600 आणि 46,500 पर्यंत मग बँक निफ्टी आपल्याला खाली येताना सुद्धा बघायला मिळू शकते. तर ह्याच्यासाठी आपल्याला थोडं सकाळच्या सत्रामध्ये ओपनिंग नंतर कोणत्या दिशेनं जाण्याचा प्रयत्न करतोय, कारण दरवेळेला लक्षात ठेवा ओपनिंग नंतर आपल्याला इथे बघा ओपनिंग नंतर खालच्या दिशेनं जाण्याचा प्रयत्न झाला, लगेच रिव्हर्स झालं आणि आपल्याला इथे काय केलं गेलं, ट्रॅप केलं गेलं. तर सकाळच्या सत्रामध्ये एखादा ट्रॅपचा आपल्याला सिच्युएशन असू शकते, त्यामुळे थोडंसं पेशंटली वाट बघितली तर आपल्याला लक्षात येऊ शकतं की मार्केट नक्की कोणत्या दिशेनं जाण्याचा प्रयत्न करतंय. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि उद्या ज्या इंडेक्समध्ये आपल्याला वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचा चार्ट आपण आता ओपन करूया. त्या इंडेक्सचं नाव आहे फिन निफ्टी. तर फिन निफ्टीमध्ये आपल्याला जर बघायचं असेल तर अगदी सेम बँक निफ्टी प्रमाणेच आपल्याला मुवमेंट झालेली आहे. त्यामुळे आता ह्याच्यामध्ये मी जास्त तुम्हाला डिटेलमध्ये काही सांगणार नाही, याचं कारण तुम्हाला सेम बँक निफ्टी सारखी मुवमेंट दिसते. हाय साधारणपणे ह्या आसपास बनला होता, म्हणजे ह्या आसपास मार्केट आपल्याला ट्रेड करताना दिसत होतं. हाय साधारण 20,846च्या आसपास बनलाय, त्यामुळे 20,850च्या आसपास आपण काय केलंय, वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपण ह्या आसपास घेतली आहे, ही लेवल आहे 20,750च्या आसपास. तर आता इथे सुद्धा सेम आहे, जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट येणार असेल आणि 20,850 ही लेवल ब्रेक होणार असेल तर मग वर जात असताना आपल्याला 20,900, 20,950 आणि 21,000 असे आपल्याला तीन टार्गेट बघायला मिळू शकतात. नॅचरली 21,000 जवळ आपल्याला रेझिस्टन्स घेतला जाऊ शकतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त वर जात असताना दोन टार्गेट आपण ठेवू शकतो. तिसरं टार्गेट थोडंसं इथे सावध राहणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीनं जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन होत असेल तर आपल्याला 20,750च्या खाली आल्यानंतर 20,700, 20,650 आणि 20,600 अशी तीन टार्गेट खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. इथे सुद्धा लक्षात ठेवा की 20,650च्या आसपास पूर्वी सुद्धा आपल्याला दोनदा, म्हणजे इथे बघू शकता इथे येऊन एकदा बाउन्स आला, इथे येऊन एकदा बाउन्स आला, तर त्याच्यामुळे खाली येताना सुद्धा आपल्याला दोनच टार्गेट आधी ठेवायला लागतील आणि त्याच्यानंतर जर एक बाउन्स येऊन पुन्हा खाली जात असेल तरच मग आपण तिसऱ्या टार्गेटचा विचार करू शकतो. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं निफ्टी बरोबरच फिन निफ्टीचं अनालिसिस. आता आपण काय करणार आहोत, बँक निफ्टी बरोबरच फिन निफ्टीचं अनालिसिस. आता आपण काय करणार आहोत, उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ते दोन इंडेक्स मी तुम्हाला त्याचा फक्त चार्ट दाखवणार आहे. बाकी विश्लेषण तुम्ही आता ह्या दोन इंडेक्सचं जे विश्लेषण बघितलं त्याच्यानुसारच ह्या दोन्ही चार्टचं विश्लेषण तुम्ही करू शकता. फक्त इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लेवल आणि टार्गेट लेवल कोणते आहेत हे मी तुम्हाला इथे दाखवतोय. व्हिडिओ पॉज करून तुम्ही पाहिजे असेल तर ह्याचा एक स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा मी चार्ट तुम्हाला दाखवतोय. निफ्टी मिड कॅप सिलेक्टसाठी सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, ह्या व्हिडिओला पॉज करून तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर हे झालं चारही इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि आता आपल्याला स्टॉकचं अनालिसिस करायचं आहे. त्यासाठी मी पुन्हा तुम्हाला चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेममध्ये सेट करायचं आहे. थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून मी तुमच्यासाठी काही स्टॉक काढलेले आहेत ते एकत्र करून तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला आपल्याला जो स्टॉक बघायचा आहे त्या स्टॉकचं नाव आहे UPL. UPL ही एक केमिकल कंपनी आहे. याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय, खालच्या लेवलला ज्या ठिकाणी पूर्वी सपोर्ट घेतलेला होता, आता तुम्ही जर बघू शकता पूर्वी ज्या ठिकाणी सपोर्ट घेऊन एक बाउन्स आला होता त्याच ठिकाणी आता सपोर्ट घेऊन आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न बनताना दिसतोय. आता तुम्ही ह्या डब्ल्यू पॅटर्नचा जर विचार केला तर तुम्हाला लक्षात येईल हे जे सेलिंग आलं होतं, पहिला लो आपल्याला खाली बनला, त्यानंतर एक बाउन्स आला, दुसरा लो आपल्याला थोडासा वर बनला आणि आता बाउन्स येतोय. डब्ल्यू पॅटर्न मध्ये हे आवश्यक आहे, पहिला लो खाली बनला पाहिजे, दुसरा लो थोडासा वर बनला पाहिजे, तर त्या डब्ल्यू पॅटर्न मध्ये आपल्याला सक्सेस मिळण्याची शक्यता वाढते. अर्थात 100% आपल्याला कुठलाच पॅटर्न सांगता येत नाही जो सक्सेसफुली आपल्याला रिटर्न देईल, तर त्यासाठीच आपल्याला स्टॉप लॉस सुद्धा ठेवायचा असतो. जर समजा UPL मध्ये 477 478च्या वर जर टिकत असेल किंमत तर काय होऊ शकतं, येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक 490 आणि त्याच्या वर जात असताना साधारणपणे 505 रुपयापर्यंत वर जाऊ शकतो. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. स्टॉकचं नाव आहे UPL. दुसरा स्टॉक आहे हा आहे सन फार्मा. सन फार्मामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता मागचे अनेक दिवस तेजी चालली आहे आणि ही तेजी होत असताना तुम्हाला मध्ये मध्ये काय लक्षात येते, थोडंसं प्रॉफिट बुकिंग येते, यू टर्न घेऊन वर जाते, थोडंसं प्रॉफिट बुकिंग येते, यू टर्न घेऊन वर जाते, थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं होतं, आता यू टर्न घेऊन वर जाण्याचा प्रयत्न चाललाय. आता इथे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, जर समजा हा जो हाय बनलाय 1627च्या आसपास, हा हाय जर ब्रेक झाला तर सन फार्माचा स्टॉक आपल्याला वर जात असताना 1680, 1700 ह्याच्यापर्यंत टार्गेटपर्यंत जाताना दिसू शकतो. स्टॉकचं नाव आहे सन फार्मा. आपण पुढे जाऊया, तिसरा स्टॉक बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे JSW Energy Limited. JSW Energy लिमिटेडमध्ये सुद्धा तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल इथे सुद्धा एक W pattern तयार झालेला आहे आणि W पॅटर्नचा ऑलरेडी ब्रेकआउट सुद्धा आलेला आहे. या पद्धतीनं जर बघितलं तर इथे तुम्हाला लक्षात येईल की इथपर्यंत खाली येऊन ब्रेकआउट आलाय. बघा, पहिला लो आपल्याला खाली बनला, दुसरा लो वर बनलाय, परफेक्ट आपल्याला हवं तसं बनलंय आणि इथे आपल्याला ऑलरेडी ब्रेकआउट येऊन आपण कन्फर्मेशन पण झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट काय की हा स्टॉक आपण आज का सिलेक्ट केलाय, तर ह्या ज्या दोन लेवल आहेत, खालची लेवल बघितली तर 515च्या आसपास आहे, वरची लेवल जर तुम्ही बघितली तर 520-21च्या आसपास आहे. जर 515 ते 522 असं आपण समजूया राऊंड फिगर घेऊन, तर 515 ते 522च्या वर जर आता ब्रेकआउट आला, ह्यापूर्वी बघा इथे ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न झाला होता, फेल झाला, इथे ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न झाला होता, फेल झाला, ह्या ठिकाणी ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न झाला, फेल झाला. आता 2-3 वेळा ऑलरेडी ते लेवल टेस्ट केलेले आहेत, त्यामुळे इथनं वर जर जात असेल तर ब्रेकआउट मिळू शकतो आणि ब्रेकआउट जर मिळाला तर हा स्टॉक 540 550 पर्यंत वर जाताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे JSW Energy Limited. आता आपण पुढे जाऊया, शेवटचा स्टॉक बघूया. स्टॉकचं नाव आहे विप्रो. आता आपल्याला शुक्रवारी जर आपण बघितलं असेल तर आपल्या लक्षात आलं असेल की मार्केटमध्ये IT स्टॉकमध्ये आपल्याला मोठं सेलिंग बघायला मिळालं. याचं कारण असं आहे की अमेरिकेमध्ये ॲक्सेंचर नावाची एक कंपनी आहे आणि त्यांनी जी एक कॉमेंट्री किंवा त्यांचा जो रिझल्ट आला किंवा त्यांनी जो पुढच्या वर्षासाठीचा अंदाज व्यक्त केला त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की त्यांचं जे रेव्हेन्यू आहे तो कमी होणार आहे.
आणि त्याच्यामुळे आपल्या लक्षात येईल की भारतामधले सगळेच IT stock आहेत त्याच्यामध्ये आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं, सेलिंग बघायला मिळालं. आता इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की विप्रो ह्या स्टॉकमध्ये ही एक लेवल आहे जी इम्पॉर्टंट लेवल आहे, बरोबर. ह्या लेवलला जर समजा सपोर्ट घेतला तर ठीक आहे, एक दिवस आपल्याला शॉकमुळे खाली आलंय असं म्हणता येईल आणि मग इथनं पुन्हा रिकव्हरी आपल्याला बघायला मिळू शकते आणि 500च्या दिशेनं मग स्टॉकमध्ये तेजी होऊ शकते. मात्र परत खाली येत असताना 483च्या खाली टिकत असेल आणि हा 480च्या आसपास बनलेला लो आहे हा ब्रेक होत असेल तर विप्रोमध्ये आपल्याला सेलिंग बघायला मिळू शकतं. आणि कोणती टार्गेट बघायला मिळू शकतात, 468 470च्या आसपास असणारं हे टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. तर हा झाला स्टॉक विप्रो ज्याच्यामध्ये आपल्याला सेलिंग येण्याची शक्यता दिसतेय. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं देखील अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? हे अनालिसिस जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि एखादी चांगली कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.